महाराष्ट्रातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समितींच्या निवडणुकांचा निकाल आज लागलाय. यामध्ये भारतीय जनता पार्टीनं बाजी मारली आणि नुसतीच बाजी मारली नाही तर विरोधकांचा अक्षरशः सुपडा साफ केला. भाजपबरोबरच महायुतीमधील एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं आणि अजितदादांच्या अपघाती निधनानंतर त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं बऱ्यापैकी यश मिळवल्याचं दिसतंय. परंतु या निवडणुकीचा निकाल पाहिला तर सबकुछ भाजपा असंच म्हणावं लागेल. कसा लागलाय हा निकाल याविषयी थोडक्यात आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी दीपक दराडे आणि तुम्ही पाहताय For The People news. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्यानंतर तुमचं मत व्यक्त करा. तर मंडळी, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि 12 जिल्हा परिषदांपैकी 7 जिल्हा परिषदांमध्ये भारतीय जनता पार्टी तर महायुतीमधील घटक पक्ष असलेली शिवसेना 2 व राष्ट्रवादी congress 2 जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत आले. विरोधी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाला एका जिल्हा परिषदेमध्ये सत्ता काबीज करता आली आहे, तर congress व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला एकाही जिल्हा परिषदेमध्ये सत्ता मिळवता आली नाही. आता व्हिडिओ प्रसिद्ध करण्यापर्यंत 125 पंचायत समित्यांपैकी 124 पंचायत समित्यांचे निकाल हाती आले होते. त्यामध्ये भाजपला 51, शिवसेनेला 26 व राष्ट्रवादी काँग्रेसला 25 पंचायत समित्यांमध्ये सत्ता मिळवता आली होती. विरोधी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार 8, congress 8 तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला 5 पंचायत समित्यांमध्ये सत्ता मिळाली. एप्रिल मे 2024 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं, परंतु ते यश महाविकास आघाडीतील घटक पक्षांना टिकवता आलं नाही. त्या निवडणुकीत सांगलीतून निवडून आलेले अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची जागा धरता महाविकास आघाडीला 31 जागांवरती विजय मिळाला होता. त्याउलट महायुतीला केवळ 17 जागा मिळाल्या होत्या. पण त्यानंतर 6 महिन्यावरच विधानसभा निवडणूक होती आणि त्यासाठी महायुतीनं जय्यत तयारी केली. लाडकी बहीण योजनेसह अनेक सरकारी योजनांचा लाभ जो आहे तो जनतेला देण्यात हे सरकार, महायुतीचं सरकार यशस्वी ठरलं. शिवाय केंद्रामध्ये भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार आलं होतं. नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले होते. त्यामुळे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड यश मिळालं. 228 पैकी 235 जागांवर त्यांनी विजय मिळवला. यामध्ये सर्वाधिक 132 जागा या भाजपनं जिंकल्या होत्या आणि महाविकास आघाडीचा सुपडा साफ करीत महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं. भाजपचे devendra fadnavis मुख्यमंत्री झाले होते.
आणि विधानसभा निवडणुकीनंतर वर्षभराच्या कालावधीनंतर आता maharashtra मध्ये नगरपालिका, नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीत सर्वाधिक 120 जागी भाजपचे नगराध्यक्ष निवडून आले. आणि आता नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीच्या निकालात 29 पैकी 26 महापालिकेमध्ये भाजपची सरशी झाली, तिथं भाजपचा महापौर झाला. या निमित्तानं maharashtra च्या जनतेनं पुन्हा एकदा मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या सरकारलाच पाठिंबा दिल्याचं आपल्याला दिसून येतं. 2014च्या विधानसभा निवडणुकीनंतर maharashtra त devendra fadnavis यांचं नेतृत्व दिवसेंदिवस अधिक मजबूत होताना दिसतंय. राजकारणातील प्रत्येकाला कोणी ना कोणी गॉडफादर लागतो, नेता लागतो. त्यातच आता ajit pawar आंच्या अपघाती निधनानंतर दुसरा ताकदवान नेता राहिलेला नाही. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत इतर पक्षातील अनेक स्थानिक नेते भाजपाबरोबर जाताना दिसत आहेत. येणाऱ्या 2029 मध्ये होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपर्यंत maharashtra त मोठ्या प्रमाणामध्ये उलथापालथ होईल असंच चित्र दाखवणारे हे सगळे निकाल आहेत. राष्ट्रवादी congress चं विलिनीकरण झालं आणि दोन गट एक झाले तर महाविकास आघाडी संपुष्टात येणार आहे. congressमध्ये एकला चलोरीची हाक दिलीच गेली आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. त्यामुळे 2029च्या निवडणुकीचं चित्र एकीकडे भाजप असेल, दुसरीकडे ठाकरे बंधू असतील आणि तिसरीकडे congress, अशा तिरंगी लढतीचं हे चित्र असू शकतं. विधानसभा निवडणुकीपासून झालेल्या नगरपालिका, नगरपरिषदा, महापालिका आणि आत्ताच्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं निर्विवाद वर्चस्व मिळवल्याचं दिसतं आणि प्रत्येक निवडणुकीत भारतीय जनता पार्टी क्रमांक 1चा पक्ष ठरला आणि विरोधकांचा सुपडा साफ झालेला आहे. आता maharashtra त पुढच्या 3-3.5 वर्षामध्ये म्हणजे कोणतीच निवडणूक असणार नाही. त्यामुळं प्रचाराचा धुरळा उडणार नसला तरी भारतीय जनता पार्टीबरोबरच इतर जे सगळे पक्ष आहेत ते संघटना मजबूत करण्यासाठी काय काय कार्यक्रम हाती घेणार यावरून 2029च्या निवडणुकीचा अंदाज आपल्याला बांधता येईल. सध्या तरी एकच सत्य आहे, ते म्हणजे भाजप क्रमांक 1चा पक्ष बनला आणि विरोधकांचा सुपडा साफ झाला. तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओ खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी For The People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.